नमस्कार मित्रांनो, मी ओंकार, omkara action reaction चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. फायनली bigg boss Marathi season 6 हा आलेला आहे आणि याचा Grand Premier बघितल्यावर फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं, जेव्हा टीआरपीच्या स्पर्धेत प्रेक्षकांना आकर्षित करताना निर्मात्याला, दिग्दर्शकाला त्यांच्या संकल्पनेवर, कलेवर, स्क्रिप्टवर, कलाकारांवर विश्वास नसतो, तेव्हा Sympathy Card ही काढावी लागतात आणि मनोरंजनाच्या खेळात महापुरुषांना साद घालून, मनोरंजनाच्या खेळात महापुरुषांना साद घालून सध्याच्या राजकारणातल्या विलास गोष्टी पुसाव्याशा वाटतात. ज्यांना समजलं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बऱ्याच प्रतीक्षेनंतर bigg boss Marathi season 6 आलेला आहे आणि यामध्ये काहीतरी वेगळेपण आपल्याला नक्कीच बघायला मिळेल असं सगळ्यांना वाटत होतं आणि तसंच घडलेलं आहे. बिग बॉसचं घर जे आहे ते अतिशय सुंदररित्या सजवलेलं आहे, भरगच्च वाटतं ते घर, याबद्दल त्यांना 100 पैकी 100 मार्क. आणि आपल्याला जसं वाटत होतं की घर वेगळं पाहिजे, घरामध्ये वेगळं पण पाहिजे, तशा अपेक्षा ज्या आहेत त्या होस्ट बद्दल पण असतात. या सीझनचे होस्ट आहेत Ritesh deshmukh. आपल्याला वाटत होतं की यामध्ये ते काहीतरी बदल करतील, स्वतःमध्ये काहीतरी वेगळे पण आणतील, परंतु तेच तेच त्यांचं रटाळवाणी डिलिव्हरी, डायलॉग डिलिव्हरी या सगळ्या गोष्टी आहेत. यामध्ये त्यांनी स्वतःमध्ये काहीही बदल केलेला नाहीये. तुम्ही एवढा मोठा शो होस्ट करता तर तुमच्याकडनं हा बदल अपेक्षित आहे. सलमान खान, महेश मांजरेकर ज्या पद्धतीनं ह्या बिग बॉसला होस्ट करतात तशाच पद्धतीचं होस्टिंग हे तुमच्याकडनं अपेक्षित आहे, कारण हा शोच तसा आहे. घरामध्ये वेगळेपण दिसतंय परंतु होस्टमध्ये वेगळेपण दिसत नाहीये. या शोची, या सीझनची जी काही संकल्पना आहे ती म्हणजे दार उघडणार, नशिबानं गेम पालटणार. बघू आता कुणाचा गेम कसा पालटतोय. बिग बॉसनं पहिल्यांदाच 17 जणांना घरामध्ये टाकलेलं आहे आणि स्पर्धेसाठी सुरुवात झालेली आहे. आता काय तुम्हाला भांडाभांडी करायची आहे, वादावादी करायची आहे, आदळआपट करायची, ती काय करा आणि लोकांचं मनोरंजन करा हे सांगितलेलं आहे. आता लगेचच आपण की हे कसे खेळतील, काय खेळतील हे सांगू शकत नाही, परंतु त्यांनी पहिला जी काही स्टेटमेंट्स केलेली आहेत त्यावरून हे कोणतं कार्ड घेऊन घरामध्ये आलेले आहेत त्याचा आपण थोडासा एक अंदाज बांधूया. पहिल्यांदाच येतात दिपाली सय्यद. दिपाली सय्यद यांचं हेडलाईन क्वीन वगैरे असं Ritesh deshmukh यांनी स्वागत केलं. आता यामध्ये त्या दोन रूपं आहेत त्यांची, एक आहेत त्या राजकारणी आणि एक आहेत त्या अभिनेत्री. अभिनेत्री म्हणून त्यांनी अनेक लोकांना वेगवेगळ्या रिअलिटी शो मध्ये जज केलेला आहे आणि या राजकारणी सुद्धा आहेत. त्यांची कायम स्टेटमेंट जी असतात ती बोल्डच असतात. तसं स्टेटमेंट यांनी या ठिकाणी केलेलं आहे की नाराजी तर असणारच, कारण हा इंडिव्हिज्युअल गेम आहे, प्रत्येकाला जिंकायचं आहे, त्यामुळं मी जे काही आहे ते माझा गेम दाखवायला आलेले, मी माझा गेम दाखवणार. आणि तसंच जे काही या घरामध्ये जे आता हे 17 स्पर्धक येत आहेत ना, या 17 स्पर्धकांना बिग बॉसनं दोन ऑप्शन ठेवलेत. तुम्हाला जर जेव्हा घरात एंट्री करायची आहे तेव्हा दोन दार आहेत. एक दार आहे ते मेहनतीचं दार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मेहनत करून जावं लागणार आहे, आणि दुसरं जे आहे ते शॉर्टकट दार आहे, ज्यातनं तुम्हाला शॉर्टकट न जाता येईल. शॉर्टकट न जाता येईल म्हणजे काय, की सोयी सुविधा म्हणा किंवा काही पॉवर्स असतील त्या तुम्हाला त्याचा तुम्हाला ऍक्सेस मिळणार आहे, परंतु मेहनतवाल्याला पूर्ण जी काही असेल ती मेहनत करून जावी लागणार आहे. त्यामुळं दीपाली सय्यद म्हणल्या मी सरळ आहे, माझा गेम खेळायला आले, मी आत डायरेक्ट शॉर्टकट न जाणार. पुढे जे येतात ते चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडे. सागर कारंडे जे आहेत ते पण सांगतात की झटपट पटापट करायला आपण गेलो की आपलंच नुकसान होतं, त्यामुळं मी सुद्धा आहे ते मेहनतीच्या दारानं जाणार आहे. झटपट पटापट मी का म्हटलं, कारण अशा झटपटीमध्ये यांनी पैसे गमावलेले आहेत अशी बातमी होती मध्यंतरी. याच्या पुढे जे येतात ते खानदेशचे किंग म्हणजे सचिन कुमावत. सचिन कुमावत यांची खानदेशी गाणी जी आहेत, अहिराणी भाषेतली गाणी जी आहेत ती खूप फेमस आहेत. मला सुद्धा ही व्यक्ती चांगली वाटती, कारण वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या लोकांना ते घेऊन आपली गाणी ही सादर करत असतात. आणि त्यांनी पहिल्यांदाच आल्यावर सांगितलंय, आपापल्या लायकीप्रमाणे आपापलं राहू, तुम्ही लायकीत राहा, मी लायकीत राहतो, नाहीतर तुमचं काय खरं नाही. यानंतर येतात डॅशिंग लाईफस्टाईल वगैरे असलेल्या सोनाली राऊत. सोनाली राऊत यांना रियालिटी शोचा खूप अनुभव आहे, या चित्रपटामध्ये सुद्धा आहेत आणि बोल्ड डॅशिंग जसं चटपटा पाहिजे होतं तसं चटपटा फ्लेवर असलेली व्यक्ती ही या शो मध्ये आलेली आहे. त्यांनी आल्या आल्या स्टेटमेंट करून टाकलं की मला 5 पोरं पाहिजेत वगैरे. आठवतो का आधीचा सीझन ज्यामध्ये निकिता आंबोळी बोलली होती की अल्फा मेल, सिग्मा मेल, तशीच काहीशी डिमांड या सोनाली राऊत यांनी केलेली आहे. पुढे जे येतात ते आयुष संजीव आणि तन्वी कोलते. यांना जर म्हणलं तर आभाळे संघटनेमधल्या या दोन व्यक्ती आहेत असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. यातील आयुष संजीव सांगतात की मी अशी केली, मेहनत केली, मी बॅकग्राऊंड डान्सर होतो, मी पुढे आलो, हे आलो, सिंपती कार्डची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर एक असं येतं की ते म्हणतात मला सलमान खान खूप आवडतो, असं होतं तसं होतं. मग Ritesh deshmukh म्हणतात की मग मी जातो बाबा, असं करतो. मग ते म्हणतात की नाही तुझं काय अपेक्षा, तर ते मला लगेच बिग बॉस होस्ट करायचं आहे वगैरे, म्हणजे लालगोटेपणा वगैरे हा त्यांनी तिथं लगेच चालू केलेला आहे. Ritesh deshmukh म्हणतात लई मोठा टप्पा आहे, आता जे आहे ते पहिला बिग बॉस करा आणि नंतरचं नंतर बघू, साध्या भाषेत. यानंतर ते पण लगेच कार्ड काढतात. Ritesh deshmukh प्रश्न विचारतात की तुम्ही कधी विदाऊट तिकीट ट्रेननं वगैरे प्रवास केलाय का? ते लगेच सांगतात की आमच्याकडे पैसे नव्हते, बदलापूरचे आम्ही लोक वगैरे आणि आम्ही असंच प्रवास करायचो वगैरे. अहो काय किती थापा मारता राव, 5-10 रुपये नसतात का, 15 रुपये नसतात का? आज सुद्धा लोकलचं जे आहे ना 50 रुपयाच्या वर तिकीट नाही राव. काय म्हणजे शो साठी तुम्ही काहीही करता. त्यानंतर त्या तन्वी कोलते, अरे बाप रे बाप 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 बाप, उगाचच इंग्लिश, म्हणजे जे सध्या म्हणतात का ना त्या फेमिनिझम वगैरे मधल्या ज्या मुली आहेत ना त्यामधली वाटते, उगाच इंग्लिश बोलायचं जरा काहीतरी, म्हणजे आपण काहीतरी वेगळं दाखवायचं. हे कितपत टिकतील काय मला माहित नाही त्या दोघांची गॅरंटी. पुढचे जे येतात ते फोकस इंडियन म्हणजे करण सोनावणे. करण सोनावणे आपल्या ऑरेंज ज्यूस गँग बरोबर येतो.
तिथं त्यांचा एक छोटा सरफरे वहिनी सोनवणे वहिनी हा एक 2 मिनिटाचं स्किट होतं. यामध्ये जर तुम्ही बघितलं ना तर लक्षात येतं की 90 सेकंद आणि 90 मिनिटं यामध्ये खूप फरक आहे. 90 सेकंद आणि 90 मिनिटं यामध्ये खूप फरक आहे. कॅमेरे आल्यावर जे रील स्टार स्वतःला अभिनेते समजतात, पूर्ण हे गांगरलेला गँग दिसला, पूर्ण गांगरलेला गँग दिसला. करण सोनवणे तर स्पेशली त्याच्यावर प्रेशर दिसलं की आहे तो घरात गेल्यावर खुलेल, परंतु आता पहिल्यांदा इनिशियल स्टेजला दिसलं. त्यांनी जे छोटंसं स्किट केलं त्यामध्ये सुद्धा दिसतं की अभिनेते हे अभिनेते असतात, रील स्टार हे फक्त रील स्टारच असतात. आणि यानंतर जे येतात ह्या बरोबरच दुसरे रील स्टार येतात ते प्रभू शेळके, ज्यांना छोटा डॉन म्हणलं जातं. वेडे इतिहास घडवतात आणि मला एक तत्सम आजार झालेला आहे आणि मला 25 लाखाची गरज आहे, माझ्या पुढे एकच उद्देश आहे की ते म्हणजे Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss. मित्रांनो, तुम्ही काय बघताय याचा विचार करतात का? हे चित्रपट सॉरी शोचे दिग्दर्शक वगैरे काय दाखवत आहेत तुम्हाला? बिग बॉस फक्त एकच साधन आहे का मार्ग काढण्याचा? आयुष्यातनं मार्ग काढण्याचा एकच उद्देश माझा फक्त बिग बॉस नाही मित्रांनो, कुठेतरी आपण थोडं चुकतोय. ठीक आहे, हाताचा बोलण्याचा भाग नाही प्रवचनाचा, परंतु सांगतो की हे सुद्धा सिम्पथी कार्ड घेऊन आलेले आहेत. गरिबीचं सिम्पथी कार्ड यांच्याकडे ऑलरेडी आहेच आणि त्याबरोबर त्यांना वैयक्तिक जो काही आजार आहे त्याचा सुद्धा त्यांच्याकडे कार्ड आहे. ऍक्च्युली गेममध्ये अशा प्रकारची कुठलीही कार्ड नसावीत, परंतु आपण जर सध्याच्या रियालिटी शोचा फॉर्मॅट बघितला तर अशा प्रकारची कार्ड ही कायमच खेळली जातात. यामध्ये मेहनत कोण करणार आणि शॉर्टकट कोण घेणार यावर वाद होतो. फायनली जे छोटा डॉन आहे प्रभू शेळके हा मेहनतीने जातो आणि करण सोनवणे आहे तो शॉर्टकटनं जातो. पुढे येतात त्या नवव्या म्हणजे धक्का गर्ल, यांचं काही प्राजक्ता शुक्रे नाव आहे, इथून धक्का तिथून धक्का देतोच काय रे. आणि ह्या जरा थोड्या रडारड टाईप मला वाटतायत, कारण त्यांनी सांगितलं की मी थोडे रडारड करते, मला एक्सप्रेस करता येत नाही, मला असं होतं तसं होतं, बघूया काय करतायत ते. 10व्या क्रमांकावर येतात रुचिता जामदार आणि 11व्या क्रमांकावर येतात अनुश्री माने. रुचिता जामदार यांना जो आहे तो रोडीज वगैरे अशा काही शोचा अनुभव आहे आणि त्या स्वतःला वाघीण, कोल्हापूरची वाघीण, कोल्हापूरची ठाण्या वाघ वगैरे असं काही आहे ते संबोधतात. त्या अनुश्री माने त्या पण काही कमी नाहीत आम्हाला आपल्याला, त्या सुद्धा बरंच काही काही बडबडतात, अनुभव मेहनत वगैरे अशा यांच्या काही चर्चा होतात. रुचिता जामदार यांना अनुभव असल्यामुळं त्या सगळ्या शॉर्टकटचा दरवाजा घेतात आणि तिकडे जातात आणि अनुश्री माने ज्या आहेत त्या मेहनतीचा दरवाजा घेऊन पुढे जातात. यारो के यार जे आहेत पुढे राकेश बापट येतात, हिंदीमधून मराठीचा प्रवास ते करत आहेत. ते म्हणतात की मी हिंदीत काम केलेलं आहे, मराठीमध्ये मला काम करायचं आहे. Ritesh deshmukh पण तेच सांगतात, आपला उलटा प्रवास आहे आणि ते सुद्धा मेहनतीचं दारातनं प्रवेश करतात. 13व्या क्रमांकावर येतात रोशन भजनकर, जे एक हमाल आहेत.
हे त्यांची एक एवी उत्तमरित्या मांडलेली आहे. मी सुद्धा त्यांची रील्स बरेच बघितलेले आहेत. उत्तम पर्सनॅलिटी त्यांनी बनवलेली आहे. परंतु यांच्याकडून पण आल्या आल्या जे काही गरिबीचं कार्ड आहे ते काढलं जातं, ते असतीलही, परंतु शोमध्ये एक सिंपती मिळवण्यासाठी जे काय आहे ती कार्ड वापरली जातात. ते तसंच कार्ड इथं वापरलेलं दिसतं की मुलगी म्हणली की तुम्ही टीव्हीवर कधी दिसणार, मग असा आमचा प्रवास झाला वगैरे. परंतु हा माणूस जो आहे हा मला या माणसाकडे खूप आत्मविश्वास आहे असं दिसतंय आणि कोणत्याही प्रकारचं कार्ड न खेळता या माणसानं खेळावंसं, जेणेकरून त्यांच्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो लोकांचा बदलेल. ह्याच्या पुढे जे येतात त्या स्वयंघोषित सरकार, त्यांचं काय नाव आहे, दिव्या शिंदे. मला तर ही काही व्यक्ती माहित नाही, कुठल्या तरी कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये झालेली होती, त्यामध्ये मी बघितलेलं होतं. त्या आपण तशाच दिसतात फेमिनिझम ग्रुपमधल्या, इंग्लिश बोलणाऱ्या वगैरे अशा ज्या काय आहेत त्या. ह्या जेव्हा घरामध्ये एंट्री घेतात तेव्हा बरंच काही इंग्लिश बोलतात, it's heavy, असं तसं हे ते. मग सोनाली राऊत, लक्षात घ्या, सोनाली राऊत ज्या घरातल्या व्हिलन असणार आहेत, ज्यांना स्टँडर्ड असं तसं बोललं पुढे भविष्यात जाणार आहे, त्या सांगतात की मराठीमध्ये बोल. तर त्या म्हणतात की अरे मी आत्ताच तर तिकडं बाहेर ना आले ना, तर मला जे आहे ते थोडा वेळ द्या म्हणजे मी मराठीत बोलेन. ताई तुम्ही अमेरिकेतनं नाही आला, तुम्ही महाराष्ट्रातनंच आलात, थोडंसं बाहेर ना आला आणि आत आलात, बाकी काही नाही. कशाला इंग्लिश बोलायला पाहिजे, वेगळं पण असं काही दिसणार नाही. तुमच्या स्किल्सवर, तुमच्या गेमवर या सगळ्या गोष्टी इथं होणार आहेत. आणि पुढे येतात की कातील लोक कातील, म्हणजे राधा पाटील या ज्या आहेत या गौतमी पाटील यांच्या कॉम्पिटिटर, आणि यांनी आल्या आल्या चॅलेंज दिलेलं आहे गौतमीला, मी तिच्या पुढे कधीच आलेली आहे आणि बघते मी आता काय करायचं ते वगैरे. तर याचा अर्थ असा आहे, डायरेक्ट इथं नाव घेतलेलं आहे म्हणजे गौतमी पाटील या शो मध्ये पुढे येणार आहे, हे लक्षात घ्या. आता राधा पाटील कसा गेम खेळेल काय खेळेल आपल्याला माहित नाही, ती मेहनतीच्या दरवाजानं आत आलेली आहे. पुढे जे येतात 16व्या आणि 17व्या क्रमांकावर, 16व्या क्रमांकावर आहेत ओमकार राऊत, जे म्हणतात की मी स्वतःला हेअर स्टायलिस्ट आहे असं. आणि 17व्या क्रमांकाचे जे आहेत ते विशाल कोटियन, ज्यांनी अकबर बिरबल मध्ये काम केलेलं आहे, बऱ्याच सिरियलमध्ये ते दिसतात. त्यांनी सांगितलं की बिग बॉस जे आहे ते आयुष्याचा एक सारांश आहे, आयुष्याचा सारांश आहे, चांगलं बोललेले आहेत हा व्यक्ती. आणि यामध्ये त्यांनी जे काही सिंपती कार्ड खेळतात ना दरवेळी, गरिबी गरिबी गरिबी, त्यांची बरोबर मारलेली आहे, बरोबर ठासलेली आहे. बरोबर त्यांनी एक असा सिक्वेन्स सांगितलं की मी असा स्ट्रगल केला, मी तसा स्ट्रगल केला, हे केला, ते केला, असं केलं, तसं केलं. त्यांनी सांगितलं की स्ट्रगल हा प्रत्येकाच्या पाचवीलाच पुजलेला आहे. मी साध्या भाषेत सांगतोय, स्ट्रगल हा प्रत्येकाच्या पाचवीलाच पुजलेला आहे, त्यामुळे त्यात काहीही वेगळं नाहीये. प्रत्येकानं स्ट्रगल करावाच लागतो प्रत्येकाला. यामध्ये शेवटी जे आहे ते Ritesh deshmukh विचारतात की तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे, काय असणार आहे. तेव्हा ते ओंकार राऊत म्हणतात, त्यांना अनुभव नाही आहे या गोष्टींचा, ते म्हणतात की मी मरेन पण गेम सोडणार नाही. आणि विशाल कोटियन म्हणतात मी ह्याला मारेन आणि गेम जिंकेन. तर अतिशय असं भन्नाट उत्तर यांनी दिलेलं आहे. आणि हा जो प्लेअर आहे, हा जो कॉन्टेस्टंट आहे विशाल कोटियन, हा अतिशय भारी गेम खेळेल असं मला तरी वाटतंय. तुम्हाला कुठले प्लेअर जे आहेत ते टॉप 5 मध्ये जातील हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपण पुढे बघू की टीम ए कुठली होऊ शकेल, टीम बी कुठली होऊ शकेल, कोण व्हिलन असेल, कोण हिरो असेल, कोण हिरोईन असेल ते. आणि लक्षात घ्या, मी 10दा सांगतोय, बिग बॉस गेम हा गेम म्हणून बघा, एंटरटेनमेंटचं एक साधन आहे म्हणून बघा. यामध्ये कुठलेही वैयक्तिक हेवे दावे वगैरे काहीही ठेवू नका आणि लाळघोटेपणा अजिबात करू नका. कारण मी बऱ्याच रिव्ह्यूच्या माध्यमातून बघतो की इतका लाळघोटेपणा असतो की आपलं ते काय, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट असं त्यांचं दिसत असतं. आणि लक्षात घ्या, मी सरळपणे सांगतो, काही जण जे आहेत ते वन साइडेड वागतात, वन साइडेड रिव्ह्यूज असतात. मी मला जमेल तशी रिव्ह्यू देईन, असं काही कुठलंही 19-20 ठेवणार नाही. परंतु माझं प्राधान्य जे असेल ते सर्वसामान्य, श्रीमंत आणि गरीब व्यक्तीला हे प्राधान्य असेल. भिकारी.